नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी अभिनेत्री दीपाली भाले. दिपाली रवी कपल ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इतकी जुन्यातली जुन्यातली गोष्ट दाखवणार आहे की तुम्ही सुद्धा बघून खूप खुश व्हाल. आणि खरंच तुम्हाला जर ही गोष्ट बघून खुशी होत असेल ना, तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ही गोष्ट खरंच खूप जुनी अं, बघितलेली असेल तर मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. तर अं, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज मी ही गोष्ट खरंच खूप वर्षानंतर बघितलेली आहे. जास्तीत जास्त हे गावाकडे बघायला भेटतं आणि जुन्या काळात मला वाटतंय हीच गोष्ट जास्त ठराविक अं, चालत होती. आणि ह्याच गोष्टीमध्ये आपलं जे लेटर बॉक्स असतं, अं, जे आपण चिठ्ठ्या वगैरे इकडून तिकडे देत होतो आपण, तर ह्या लेटर बॉक्समध्ये आपण टाकून अं, देत होतो, इकडे तिकडे आपले लेटर्स जात होते. आणि आताच्या काळामध्ये आपल्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आलेले आहेत, तर सगळ्या गोष्टी आता मोबाईलद्वारे इकडे तिकडे जात आहेत, संपर्कामध्ये येत आहेत. तर तुम्हाला हे कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला रिप्लाय नक्की देईन. मलाही खुशी झालेली आहे, तुम्हाला झाली का मला नक्की सांगा. Bye bye.